मित्रांनो, शिवाजी महाराजांच्या काळातील हे भुयार आहे. आम्ही वरून आलेलो ट्रॅकिंग करत करत इथपर्यंत. बघा, त्यावेळेस चारशे वर्षापूर्वीचा हा भुयार आहे. हा भुयार जशाचा तसा आहे, मधीपर्यंत कुठपर्यंत पण आहे. तिथून हे त्यावेळेसचं बांधकाम आहे. तुम्ही बघू शकता किती बांधकाम जबरदस्त केलं आहे. दगडाचा स्लॅब मारलेला आहे त्यावेळेस. ते पण खाली पण दाखवू शकतो थोडं मी. मध्ये भुयार आहे, सर्व भुयार आहे. आम्ही इथं आलेलो दिंडीगड या ठिकाणी शिड्या मारण्यासाठी. आमचे मित्र आहेत. त्यावेळेस असं बांधकाम केलं असं विचार करा, आतापर्यंत त्याला काही पण नाही झालेलं आहे. हेच रस्ता डायरेक्ट दुर्गाडी किल्ल्याला निघतो. हे पण थोडं थोडं फुटलेलं आहे. हे बाजूने अरे, हे खाली पडू शकतो भावा.
ए बघून ये.
बघून या, तिथं भुयार आहे. हे बघा, इथून पण आहे. इ- इथं पण फुटलेलं असेल, डायरेक्ट खाली जातो ना तुम्ही. हे त्यावेळेस रस्ता आहे, बघू शकता तुम्ही. दिंडीगड या ठिकाणी आलेलो आहे आम्ही. बघू आता पुढे काय आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यावेळेस कसा तयार केला असेल. आम्ही जे चालतो हे भुयार ह्याच्या खालून आहे. आम्ही त्याच्यावरून चालतो. हे कधी पण खाली पडू शकतो, पण पडणार नाही. तिकडे कुठे जायचंय? चल चल माघारी चल.
चल ना, जाऊन बघू ना.
नको ना, टाइमपास नको.
अरे बघू तर ते.
तर आम्ही आलेलो आहे ह्या ठिकाणी, बघू शकता तुम्ही. ही अशी एकदम उंच उंच टेकड्या आणि वरून खाली ट्रॅकिंग करत आलेलो आहे. छत्रपती शिवाजी महाराजाच्या काळाचं भुयार बघितलं आहे तुम्ही. तर बघू शकता मित्रांनो, असा रस्ता आहे. हे ज्या ठिकाणी चाललो आहे ह्याच्या खालून भुयार आहे. असं गुप्तहेर संघटनेने त्यावेळेस केलेली स- घटना आहे. इथून पण बघू शकता तुम्ही. काय आहे इथं?
ते सोड, इथं मागच बघ किती अंधार आहे.
बुवा हा, हे खाली बघू शकता तुम्ही. ह्या रस्त्यामध्ये त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे गेलेले आहेत. आणि इथं पण खूप खूप खाली खाली हे असं हे जाळं वाटतंय, पण ह्याच्या खाली सगळं अंधार आहे. हे आम्ही जे चालतोय ते भुयारचं छत आहे.